लोक वर पाय धिक्कार असो, धिक्कार असो, जिंदाबाद.
बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
साहेब ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अतिशय हा दुर्दैवी दिवसच मी म्हणतोय. याचं कारण 1966 साली शिवसेना स्थापन झाली. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी अस्मिता जागवली.
युवा सैनिक आणि शिवसैनिक यांचं जिल्हा प्रमुख विठ्ठलजी मोरे काकांच्या वतीने मी जाहीर आभार व्यक्त करतो. आणि आजचं त्यासोबतच या आंदोलनाकरता पोलीस
आंदोलन पुकारण्यात आलं होतं, नेमकं कशाचा निषेध या ठिकाणी करण्यात आला?
काय आहे बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्ही कारण तुम्ही सर्व मराठी मुलं आहात. आपल्या मराठी भाषेवरती जो घाला घालण्याचा प्रयत्न चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपचे नेते भैय्याजी जोशी यांनी या महाराष्ट्रामध्ये मराठी किंवा मुंबईमध्ये मराठीची आवश्यकता नाही, मराठी भाषा शिकण्याची आवश्यकता नाही किंवा घाटकोपरमध्ये गुजराती भाषा आहे, हे जे वक्तव्य केलं हे खऱ्या अर्थाने आपल्या मराठीला कुठेतरी रसातळाला पाहण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि ही वक्तव्य नेमकी निवडणुकीच्या तोंडावरती ही अशी मंडळी करतात आणि इथे जे राजकारण चाललंय त्या आपल्या मराठी माणसाच्या विरोधातलं राजकारण चाललंय, त्याला खतपाणी घालतात, अशा प्रकारची ही भूमिका आहे. वास्तविक पाहता भैया जोशी हे जुने जाणते नेते आहेत, ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्थापनेपासून काम करत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या भाजपच्या धोरणात्मक निर्णयामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. अशा व्यक्तीनं या प्रकारे भाषेवरती अशा प्रकारे अन्याय करणं हे योग्य नाही. वास्तविक पाहता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. दुसरी गोष्ट अशी की आपल्या देशाच्या स्वातंत्र्यानंतर भाषावार प्रांत रचना म्हणून आपल्या मराठीचा अधिकार आहे ना. गुजरातमध्ये गुजराती आहे, केरळमध्ये तमिळ आहे, तमिळनाडूमध्ये तमिळ आहे, केरळमध्ये मल्याळी आहे, बंगालमध्ये बंगाली आहे. तिथं जाऊन बोलण्याची हिंमत करतील का हे? यांच्यात नाही दमतो, पण मराठीमध्ये मुंबईमध्ये चालते सर्व काही करू शकतो. आम्ही ते खपवून घेणार नाही. आम्हाला सत्ता देणं घेणं नाही. आम्ही राजकीय राजकारणासाठी काम करत नाही. मराठी भाषेच्या म्हणजे आम्ही असा कोणी अपमान करेल तर आम्ही ते सहन करणार नाही. आणि मराठी भाषा ही अभिजात आहे, त्या अभिजात दर्जाला कोणीही टाच लावू शकत नाही. जो लावेल त्याला आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, कोण म्हणतो आम्ही तोडवू, कोण म्हणाले आम्ही तोंड काळं फासू, कोण म्हणाले आम्ही चपलाने तोंड फोडू, महिलांनी म्हटलं.
एकंदरीत आता तुमची मागणी काय असेल?
मागणी या भैया जोशींनी महाराष्ट्राच्या मराठी जनतेची माफी मागावी, ही आमची मागणी. मागणार नसेल तर आपल्या विद्यमान सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माफी मागावी आणि त्यांच्यावरती नसेल तर त्यांनी कार्यवाही करावी, ही आमची मागणी आहे. आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे चाललेलं आहे.